वियांश, तू काय?
मध्ये मूवी मध्ये सीन नाही का, आर्ची इथे उभे राहते, परशा असा येते.
खाली डोकं टाक. ये. <laughs> गणपती बाप्पा
मोरया!
मोरया. आणि गणपती बाप्पा बसले आपल्या गाडी.
नागपूर संत्रा नगरी, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी. महाराष्ट्राच्या मध्यभागी वसलेले, भारताच्या भूगोलातील मध्यबिंदू मानले जाणारे शहर. नागपूरला संत्रा नगरी म्हणून ओळखले जाते, कारण इथली संत्री संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. हे शहर स्वच्छ, हरित आणि शांततेसाठी ओळखले जाते. नागपूर हे महाराष्ट्राचे हिवाळी राजधानी आहे. दरवर्षी हिवाळ्यात महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन येथे भरते. तर आज ना नागपूरमधील काही प्रसिद्ध ठिकाणे जे नागपूरमध्ये आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूरच्या आजूबाजूला आहे, जे की फेमस आहे विदर्भातली, तर त्या ठिकाणाला आज आपण भेट देणार आहोत आणि
वियांश, काय खातोय? समोसा. आजी काय खाते? हाय.
रियांशला
वन डे जे ट्रिप आहे ती होणार आहे.
वियांश, तू पण हाय कर. हाय कर वियांश.
तर चला मग आजचा व्हिडिओ लगेच स्टार्ट करूया.
हाय. आपण कुठे चाललो वियांश, सांग.
We are going to Ramtek.
आम्ही
हे बघ बस, ट्रेन ट्रेन
रामटेकची स्टोरी सांगा कोणीतरी. सांग ना ग सुजा, रामटेकची स्टोरी काय आहे?
राम गेले होते म्हणजे तिथे थांबले होते म्हणजे रामटेकले.
अच्छा.
मग ते त्यापासून रामटेक.
एकदम एकदम शॉर्टकट स्टोरी सांगते
येस, एका वाक्याचं उत्तर 2 मार्क भेटलं मॅडम.
म्हणून त्या ठिकाणाला रामटेक म्हणतात, कारण रामांचे पाय तिथे टेकले होते आणि सीतेला आणायसाठी तिथे ते थांबले होते, म्हणून त्या ठिकाणाला रामटेक म्हणतात.
येस,
आणि हे एक हिस्टॉरिकल प्लेस आहे जे नागपूर जिल्ह्यात येतं.
आर्किओलॉजिकल.
आणि नागपूरपासून किती किलोमीटर आहे ते?
50 किलोमीटर.
50 किलोमीटर आहे नागपूरपासून. एक तास तुम्हाला लागतात जायला.
भंडारा म्हणजे इकडनंच जाता का?
नाही, ते तिकडून
तर चला मग.
चांगलं
इतकं सुंदर वातावरण आहे आणि निसर्गरम्य वातावरण आहे आणि आम्ही
क्या बात, क्या बात.
हे नकली
रम्य
जंगलातून जातोय.
ट्रायपॉड घे.
निसर्गरम्य. तिकडे कमळ आहे बघ,
इतना भारी लग रहा है,
यार, सिरियसली खूप भारी वाटत
हे बी तिथं
त्या कोराडीले त्या कमळाचे.
आहे. विहांश, कुठे चाललोय बेटा आपण?
आपल्याला मला वाटतंय याच्या वेळेस रिटर्न यावं लागेल.
जैन मंदिर,
मला वाटतं इकडून रोड नसेल यायला जायला.
कसं वाटतंय तुम्हाला?
हमें बहुत ही अच्छा लग रहा है.
अच्छा,
जैन मंदिरला जायचं.
वातावरण इतना अच्छा हो गया है, बहुत
हाँ,
जैन मंदिर
ही बढ़िया.
बढिया बढिया.
बढिया बढिया,
सचिन साई, तुम्हाला विदर्भात येऊन कसं वाटतंय?
ठीकठाक वाटते.
म्हणजे नाही आवडलं विदर्भ?
आवडलं व्ह्यू फारे फुल हे लोक ते काढणार ते काहीतरी वेगळं,
हे असं.
इतना बढ़िया.
अरे तू नमस्कार काऊन करतोय रे?
ते नाही पाहत ना तू काय करते.
काय
ती अतिशय क्षेत्र आहे.
आमचं सगळ्यात पहिलं स्पॉट आहे शांतीनाथ
शांतीनाथ.
अरे पण हेच जैन टेम्पल आहे का ते?
हेच आहे.
जैन मंदिर. हा, हेच दाखवत होत, हेच दाखवत होत.
हा, कारण की यांनी फोटो तर वेगळेच दाखव.
तर सगळ्यात आधी जे आहे ते आम्ही जैन मंदिराला इथे भेट दिलेली होती.
काय नाव आहे? 1008 म्हणजे.
जास्त काही व्हिडिओ काढण्यात आलेले नाही, कारण इथे अलाव नसल्यामुळे.
आता व्हिडिओ काढून घ्या.
आणि आता आम्ही जातोय
अरे हा, तो जो रोड जातो ना समोर, तो कुठे जातो माहितीये का?
हो, जंगलवाला आहे.
रामटेकडीला.
कैसे झालं?
खिंडसी लेक पण छान आहे. हा,
हो हाँ, जाइए, हम जाना पड़ेगा.
अच्छा है बोले.
हाँ,
बोल,
उयमा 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 यामध्ये
कुठे चालला Viyansh? Where are you going Viyansh? Sachin हळूहळू चाल. राम मंदिर कुठे आहे हे?
बुन बुन
आपण कुठे चाललो? राम मंदिरात.
बुन बुन यामध्ये
हाँ, बस बोल.
किती भारी रोड आहे, एकदम मस्त.
दीदी माता दीदी माता दीदी माता ना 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 दीदी माता दीदी माता दीदी माता.
<laughs> शांत.
अरे
तर आता आपण जाणार आहोत रामटेक, जे महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे.
काय झालं? काय म्हणतो तो?
नागपूर जिल्ह्यात नागपूर शहरापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावरती हे रामटेक आहे. आणि रामटेक किल्ला आणि श्रीराम मंदिर असे मानले जाते की भगवान श्रीराम यांनी वनवासाच्या काळात येथे काही काळ वास्तव्य केले होते. त्यामुळे हे जे ठिकाण आहे हे विदर्भातील वन ऑफ the famous ठिकाण आहे. आणि इथे काही आकर्षक स्थळे पण आहे, जसं की खिंडसी तलाव आहे, नागदेरवन मंदिर आहे, काळी माता मंदिर आहे आणि मॉडर्न वाघा धरण हे सुद्धा ठिकाणाला तुम्ही भेट देऊ शकता. दरवर्षी रामनवमी आणि दसऱ्याच्या सणाला येथे मोठी यात्रा भरते. टेकड्यांवर वसलेले हे गाव सुंदर निसर्गाने वेढलेले आहे आणि फोटोग्राफी किंवा ट्रेकिंगसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे.
टाक.
बघ खाली कसं थंड ना. हा.
शमी शमी.
जा.
हा, निघते निघते निघते.
निघ हळूहळू.
हा, निघतोय निघतोय.
जा
जा जा जा.
जा. थांब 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 थांब.
ये ये ये.
ये ना, ये ना.
बाजूला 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 बाजूला.
खाली कर, खाली डोकं.
खाली.
खाली डोकं टाक. ये. <laughs> मामाने कर. जय बाप्पा.
आता आपण जाणार आहोत नागपूरमधील एकदम फेमस ठिकाण म्हणजे गणेश टेकडी. नागपूर रेल्वे स्टेशनच्या जवळ शहराच्या मध्यभागी टेकडीवर वसलेले प्रसिद्ध गणेश मंदिर. नागपूरचे हे सर्वात प्राचीन आणि प्रसिद्ध गणेश मंदिर आहे.
गणेश टेकडीचं किती सुंदर मंदिर आहे.
श्रद्धाळू लोक दररोज तसेच विशेषतः गणेश उत्सवाच्या काळात येथे दर्शनासाठी गर्दी करतात. टेकडीवर चढल्यावर शहराचे सुंदर दृश्य दिसते. मंदिर परिसर स्वच्छ, शांत आणि आध्यात्मिक वातावरणाने भरलेला आहे. असे म्हटले जाते की या गणपतीची मूर्ती स्वयंभू म्हणजे स्वतः निर्माण झालेली आहे. गणेश चतुर्थी, संकट चतुर्थी आणि मंगळवारी इथे विशेष पूजा सुद्धा केली जाते.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया रे बाप्पा.
मोरया रे.
थांब ना थोडीशी, तुला तर 5-2 मिनिटाची माहिती. मागच्या वेळेस काय हिमालयातलं लिहिलं, हिमालयात.
झाले, गणपती बाप्पा बसले आपल्या गाडीत.
ये.
मस्त मस्त.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
तर मंडळी, हा होता नागपूर दर्शनामधील काही प्रसिद्ध ठिकाणांचा व्हिडिओ. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल. या व्यतिरिक्त सुद्धा खूप छान छान ठिकाणे आहेत नागपूरमध्ये बघायला, पण वेळेच्या अभावी जे आहे वन डे ट्रिप करायची होती, तर हे जे फेमस ठिकाणे आम्ही बघितलेले. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.